डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी जवळ असलेल्या जावळे वस्ती या ठिकाणी वन विभागाच्या हद्दीत एका युवकाचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळल्यामुळे खळबळ उडाली आहे. तर या परिसरात बिबट्यांचा मोठा वावर असल्यामुळे रविवारी रात्रीच्या सुमारास बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात रामा सूर्यभान बुरकुले या सत्तावीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. या मृतदेहाचा चेहरा आणि छातीचा भाग छिन्नविच्छिन्न झालाय. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. काही दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये देवगाव आणि निमगाव टेंभी येथील महिलांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या भागात वन विभागानं पिंजरे लावून परिसरातील बिबटे जेरबंद केले होते आणि आता काही महिन्यांच्या आतच चंदनापुरीच्या हद्दीत असलेल्या ढगाडी बाबा परिसरात वन विभागाच्या हद्दीत मृतदेह आढळल्यामुळं या युवकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय की अजून काही वेगळा प्रकार आहे याचा उलगडा होणं महत्त्वाचं आहे. चंदनापुरी घाट आणि हा परिसर बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यामुळे या भागात बिबट्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये वावर असतो. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.